नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले. आज एक July दोन हजार पंचवीस. आजपासूनचा राज्यातील नवा अंदाज आपणासमोर मांडत आहे. मध्य प्रदेशहून जाणाऱ्या कमी दाबाचा कितपत मराठवाड्याला फायदा? मराठवाड्यातील पिके अद्यापही तहानलेलीच. खरोखरच मराठवाड्यात पाऊस होणार का? या काही प्रश्नाची उत्तरे आपण शोधण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, सध्या राज्यातील पश्चिम घाट, कोकण, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ या भागात येणाऱ्या दोन दिवसामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राला लागून असणारा उत्तर मराठवाड्यात सुद्धा, उदाहरणार्थ जालना, संभाजीनगर, सिल्लोड या भागात सुद्धा पाऊस असेल. पूर्व विदर्भाचा परिणाम म्हणून पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये पिकांना समाधानकारक पाऊस पडेल. त्याचा परिणाम म्हणून पूर्व मराठवाड्यात सुद्धा नांदेड, हिंगोली, परभणी या भागात सुद्धा पिकांना जीवदान देणारा पाऊस असेल. परंतु दक्षिण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये खरोखरच पाऊस पडणार का? दक्षिण मराठवाड्यात प्रामुख्याने जालना जिल्हा दक्षिण, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याला लागून असणारा सोलापूर जिल्हा, याही जिल्ह्यात कशी परिस्थिती राहील हे आपण पाहणं गरजेचे आहे. मित्रांनो, मी जे सर्व विभाग सांगितले, पश्चिम, उत्तर आणि पूर्व या विभागात पाऊस राहील, परंतु बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, सोलापूर, जालना दक्षिण या भागात पिकांना जीवदान देणाराच पाऊस येणाऱ्या काळात पडण्याची शक्यता आहे. नसता मोठ्या संकटाचा सामना आपल्याला करावा लागेल. दोन तारखेनंतर म्हणजे पाच तारखेपासून या भागातला पाऊस पुन्हा एकदा कमी होत आहे. म्हणून दक्षिण मराठवाड्यातील भागातील शेतकऱ्यांनी थोडेसे सतर्क राहावे, आपल्या पिकांची वेळीच काळजी घ्यावी, एवढी मी त्यांना या प्रसंगी विनंती करतो. धन्यवाद.